श्री स्वामी समर्थ. नमस्कार. झणझणीत चमचमीत आपण बऱ्याचशा रेसिपी बघितल्या खानदेशी तडक्यामध्ये. आज आपण गोडाचा पदार्थ बघणार आहोत, म्हणजे असे गोड धोड असे लाडू आज आपण करणार आहोत. सर्वात आधी Harsha Chaudhari तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी आपण शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. त्याकरता बघा मी एक वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ आणि काजू आणि बदाम घेतलेले आहे. शेंगदाण्याचे लाडू म्हटले म्हणजे सर्वांनाच खूप आवडतात आणि पौष्टिकही असतात, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी आणि आपल्या महिलांसाठी सुद्धा फार उपयुक्त असतात, कारण यात बऱ्यापैकी कॅल्शियमची कमतरता आपली पूर्ण होत असते. म्हणून आपण शेंगदाण्याचे लाडू रोज एक खायला हवा. बघा याकरता बघा मी छान असे शेंगदाणे खरपूस असे भाजून घेणार आहे. यात चांगल्या प्रतीचे शेंगदाणे आपण वापरणार आहोत, असे खौट लागायला नको म्हणून आपण व्यवस्थित कोरडेसे शेंगदाणे घेणार आहोत. बघा या प्रकारे खरपूस असे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. बघा शेंगदाणे व्यवस्थित भाजून तयार झालेले आहे. त्याचप्रकारे आपण बदामचे देखील तुकडे करून घ्यायचे आणि ते सुद्धा या प्रकारे आपण भाजून घ्यायचे. त्यानंतर आपण काजू देखील त्याच प्रकारे भाजून घेणार आहोत. त्यात आपण थोडं तूप टाकून भाजून घेणार आहोत काजू आणि बदाममध्ये. लालसर रंग येईल तोपर्यंत आपल्याला काजू हे भाजून घ्यायचे आहे. बघा या प्रकारे शेंगदाणे पूर्णपणे भाजून तयार झालेले आहेत आणि आता ते गारही झाले, आपण त्याच्यात साल काढून घेणार आहोत. साल काढून काढल्यामुळे शेंगदाण्याच्या लाडूचा कलरही छान दिसतो. तुम्ही साल ठेवले तरी काही हरकत नाही. बघा या प्रकारे मी पूर्ण साल काढून घेतलेले आहेत काजू. आता बदाम आपण हे पूर्ण एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, गूळही त्यात मिक्स करून घ्यायचा आणि आपण मिक्सरमध्ये एकजीव केल्यानंतर आपण त्याचे लाडू करून घ्यायचे. बघा या प्रकारे मस्त असं शेंगदाणे आणि गूळ मिक्स झालेला आहे. आता या प्रकारे छोटे छोटे लाडू आपण करून घ्यायचे. थोडं तूप टाकल्यामुळे आपल्याला लाडू बांधायला सोपं जात असतं, म्हणून आपण थोडंसं किंचित काजू आणि बदाममध्ये तूप घातलेलं आहे. बघा या प्रकारे मस्त असा लाडू तयार झालेला आहे. एक वाटी शेंगदाण्यांमध्ये बऱ्यापैकी तेरा ते चौदा लाडू म्हणजे तयार झालेले होते. बघा या प्रकारे छान शेंगदाण्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. आवडले असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता आपण डाळीचे लाडू करणार आहोत, म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचे लाडू करून घेऊया. त्याकरता लागणारे साहित्य बघा, एक वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं. बघा यापैकी मी आता तूप घातलेलं आहे. यात आपण छान असं खरपूस म्हणजेच छान लालसर रंग येईल तोपर्यंत आपल्याला हे डाळीचे पीठ भाजून घ्यायचे आहे.
डाळीचे पिठाचे लाडूसुद्धा आपण इन्स्टंट करू शकतो. आपण कधीतरी लगेच आपल्याला खावंसं वाटलं तर आपण लगेच लाडू हे बनवू शकतो आणि हे लाडू बरेच दिवस टिकूनही राहतात, खराब होत नाही, म्हणून हे लाडू परवडतात करायला. बघा या प्रकारे मस्त डाळीचं पीठ भाजून तयार झालेलं आहे. बघा रंगही बदललेला आहे. फार छोटी प्रोसिजर आहे पण लाडू अप्रतिम बनतात मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडतील. खायलाही फार रुचकर वाटतात, वाटतही नाही की आपण डाळीचे लाडू खात आहोत. बघा यात मी आता पीठ भाजून घेतलं आहे, आपल्याला रवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. रवा छान असा लालसर होईल तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. हरभऱ्याच्या डाळीचे पिठाचे लाडू आपल्याला छान व्यवस्थित जर चवीसाठी हवे असतील तर आपल्याला याची भाजणी ही व्यवस्थित करावी लागत असते. त्यामुळे आपण सीम गॅसवरती ही भाजणी तयार करायची, म्हणजे सीम गॅसवरतीच आपण पीठ पण पीठ सीम गॅसवरतीच भाजून घेतलं आहे आणि आता रवा देखील आपण सीम गॅसवरतीच भाजायचा, त्यामुळे त्याला छान असा लालसर रंग येतो. बघा या प्रकारे मस्त रवा देखील भाजून झालेला आहे. बघा आता आपल्याला रवा आणि डाळीचे पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. रवा थोडा गरम असेल तर थोडा गार होऊ द्यायचा, थोडा गरमच होता म्हणून मला थोडा हाताला चटका देखील लागला, म्हणून मी नंतर चमच्याने थोडा कालवून घेतलेला आहे, कारण रवा जास्त प्रमाणात गरम असतो म्हणून आपण थोडा गार होऊ द्यायचा, मगच ते मिक्स करायचं. यात थोडा आपण जायफळसुद्धा घालणार आहोत. जायफळमुळे चव देखील फार अप्रतिम लागत असते. यात तुम्हाला वेलची आवडत असेल तर वेलचीसुद्धा घालू शकता. बघा यात आपण आता पूर्ण साखर ही टाकून घ्यायची आणि छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. या प्रकारे मस्त हरभऱ्याच्या पिठाचे लाडू आपले तयार होत आहेत. चवीला फार अप्रतिम लागतात मैत्रिणींनो, तुम्हाला नक्कीच आवडतात आणि करायला देखील फार सोप्या पद्धतीने आहेत. बघा आवडलं असल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. धन्यवाद.